श्री गुरुदेव दत्त. नमस्कार. एक प्रश्न असा आहे की रास की राशींची माणसं, राशीचे गुणधर्म पाहताना नक्की काय पाहावं? तर हा प्रश्न मी समजून घेतला अधिक की काय म्हणायचंय प्रश्नकर्त्याला. तर त्यांचं म्हणणं असं होतं की सगळीकडे ज्या वेळेला आपण व्हिडिओ ऐकतो, बघतो किंवा वाचतो, तिथे सगळीकडे हे डिस्क्रिप्शन दिलेलं असतं की फॉर एक्झाम्पल कर्क राशीच्या माणसांचा स्वभाव हा असा असा असतो, वृश्चिक राशीच्या माणसांचा स्वभाव हा असा असा असतो, मेष राशीची माणसं अशीच असतात, सिंह राशीची माणसं अहंकारीच असतात, वगैरे वगैरे वगैरे. तर यात किती तथ्य आहे? आता वास्तविक हा प्रश्न वरवर पाहता अत्यंत बाळबोध वाटतो, पण हा मुळीच बाळबोध नाहीये. याच्या मागचं कारण थोडं तुम्ही शांतपणे विचार करा. ज्या वेळेला आपण jyotish शिकलो त्या सुरुवातीच्या काळामध्ये किंवा अजून सुद्धा आपण सोशल मीडियावर ज्या वेळेला एखाद्या राशी वर्णनाबद्दल कोणी काही बोलताना ऐकतो, रील्स पाहतो, तेव्हा हेच वाक्यप्रयोग आपल्यासमोर येताना दिसतात. ती म्हणजे मेष राशीची माणसं ना लहरीच असतात, मेष राशीची माणसांचं डोकंच लवकर सटकतं, सिंह राशीची माणसं अहंकारीच असतात, कन्या राशीची माणसं कन्फ्युज्ड असतात, हुशार असतात, चिकित्सक असतात, टीकाकार असतात वगैरे. इथे फोकस कशावर केलेला असतो तर माणसांचा स्वभाव, माणसांची वृत्ती यावर. म्हणजे रास म्हणायची एकीकडे, पण या राशीची माणसं अशी असतात म्हणून त्याचं वर्णन करायचं, अशा पद्धतीने मांडणी केलेली आपल्याला दिसून येते. आणि म्हणूनच बऱ्याच जणांचं हे कन्फ्युजन होतं की अरे फॉर एक्झाम्पल मी जर कन्या राशीचा किंवा राशीची आहे तर हे सगळे ज्योतिषी लोक किंवा हे सगळे लेखक वर्णन करतात त्यातला काही भाग मला जुळतो पण काही भाग मला जुळत नाही. किंवा अगदीच ज्याला आपण म्हणतो चुकीच्या रीतीने बदनाम झालेली रास म्हणजे वृश्चिक रास. कारण जो तो वृश्चिक राशीचा माणूस कुठलाही घ्या, तो हे मान्य करेल की त्या राशीचे चांगले गुणधर्म सांगण्याच्या ऐवजी बऱ्याच वेळेला वृश्चिक राशीचे नकारात्मक गुणधर्म सांगितलेले जास्त दिसून येतात. या उलट काही काही राशी अशा आहेत की ज्यांचे सकारात्मक गुणधर्मच अधिक मानले जातात. मग अशा व्यक्तींच्या मनात साहजिकच आहे कन्फ्युजन निर्माण होतं की अरे ह्यातले काही गुणधर्म मला लागू पडतात पण काही गुणधर्म मला नाही लागू पडत, मी नाहीये असा किंवा मी नाहीये अशी. हे का होतं? त्यामुळे हा प्रश्न इथे घेणं, त्याचं उत्तर देणं मला अतिशय क्रमप्राप्त वाटलं, गरजेचं वाटलं, म्हणून हा व्हिडिओ. आणि विशेषतः तुमच्यापैकी जे jyotish अभ्यासक आहेत त्यांना तर हे अतीव महत्वाचं आहेच आहे. त्यामुळे नीट शांतपणे हे एक्सप्लेनेशन ऐका.
ज्योतिषशास्त्राचे फंडामेंटल म्हणून जे काही घटक आहेत त्यामध्ये ग्रह येतात, म्हणजे ग्रहांची नैसर्गिक कारकत्व येतात. राशी येतात म्हणजे राशींची नैसर्गिक कारकत्व येतात. स्थानं येतात, स्थानांची नैसर्गिक कारकत्व येतात. हे बेसिक फंडामेंटल्स आहेत किंवा बेसिक टूल्स ज्याला आपण म्हणू. त्याच्या पुढे खोलात तर खूप आहे की मग अंश आहेत, नवमांश आहेत, नक्षत्र आहेत, ग्रहयोग आहेत आणि इतर अनेक गोष्टी आहेत. पण हे नाही आलं, हा टूल नाही आला तर पुढचं कळणं अवघड आहे. मग ह्यामध्ये जसा गुरुग्रह, शनिग्रह, मंगळ ग्रह आणि इतर ग्रह यांची काही बेसिक टेम्पलेट अशी कारकत्व सांगितली जातात, पण ती जशीच्या तशी व्यक्तीमध्ये दिसतात का हो? की गुरुग्रह हा ज्ञानी आहे म्हणून ज्याच्या लग्नस्थानी गुरु आहे किंवा ज्याच्या राशीत गुरु आहे, ज्याची गुरुची रास आहे, ते सगळे ज्ञानी आढळतील का तुम्हाला, किंवा हुशार आढळतील का? किंवा शनी हा ग्रह सोशिक आहे म्हणून सगळ्याच शनी प्रधान व्यक्ती तुम्हाला सोशिक आढळतात का? रवी हा अहंकारी मानला जातो, अहंकार देणारा ग्रह, दर्शवणारा ग्रह, देणारा म्हणण्यापेक्षा, पण म्हणून सगळेच रवी प्रधान सगळ्याच रवी प्रधान व्यक्ती ह्या तितक्या प्रमाणात अहंकारी आढळतात का? का नाही आढळत? याच्यामागचं कारण, ग्रह टेम्पलेट लेवलला, कारकत्वाच्या लेवलला काही गोष्टींवर अंमल गाजवतो, पण ते व्यक्तीमध्ये कशा पद्धतीने उतरेल, व्यक्तीच्या एकंदरीत अस्तित्वामध्ये त्याचं दृग्गोचर कशा पद्धतीने होईल, हे त्या व्यक्तीच्या जन्माच्या वेळेला तो ग्रह काय स्थितीमध्ये आहे, मग त्याची रास, नक्षत्र, नवमांश, इतर अंश, त्याचे योग, त्याची स्थिती, हे सगळ्याचा विचार करून हे ठरवावं लागतं. त्यानुसार या स्थितीनुसार ग्रहाच्या नैसर्गिक कारकत्वामध्ये काही मॉडिफिकेशन होऊन व्यक्तीमध्ये ते गुणधर्म दिसत असतात. आता हीच ॲनालॉजी, हेच प्रिन्सिपल तुम्हाला राशींना लावायचंय. ज्योतिषशास्त्रामध्ये ज्या बारा राशींचं वर्णन केलेलं आहे ते त्या राशींच्या कारकत्वाचं वर्णन केलेलं आहे की मेष राशीमध्ये हे गुणधर्म आहेत, कर्क राशीमध्ये असे असे गुणधर्म आहेत, मकर राशीमध्ये असे असे गुणधर्म आहेत. हे त्या राशींचं टेम्पलेट कारकत्व. पण म्हणून एखादी व्यक्ती त्या राशीची असेल, आता एखादी व्यक्ती त्या राशीची असेल म्हणजे जनरली त्यांच्या जन्माच्या वेळेला चंद्र हा त्या राशीत असतो, म्हणून आपण म्हणतो की या व्यक्तीची ही रास आहे. उदाहरणार्थ तुमच्या जन्माच्या वेळेला चंद्र मकर राशीत असेल तर तुमची मकर रास झाली, म्हणजे तुम्ही मकर राशीचे झालात असं आपण म्हणतो. पण म्हणून मकर राशीचे सगळेच्या सगळे टेम्पलेट गुणधर्म तुमच्यात दिसणार नाहीत. यामागचं कारण साधं सिंपल सूत्र लक्षात घ्या किंवा प्रोबॅबिलिटीज लक्षात घ्या की मकर राशीची तीन माणसं आहेत, पण एकाचा चंद्र मकर राशीत असताना तिथी बली नाहीये, म्हणजे अमावस्येच्या जवळच आहे. दुसऱ्याचा चंद्र मकर राशीतच असताना तिथी बली आहे, पौर्णिमेच्या जवळच आहे. किंवा एकाचा चंद्र मकर राशीत असताना मकर राशीचा मालक शनी हाही तिथेच आहे. दुसऱ्याचा चंद्र मकर राशीत असताना रवी तिकडे, जो मकरेमध्ये शत्रुग्रह मानला जातो. किंवा असा विचार करा, एकाचा मकर राशीत चंद्र असताना राशीस्वामी शनी सिंह या राशीत आहे, चंद्रापासून कुयोगात. दुसऱ्याचा पण चंद्र मकर राशीत असताना म्हणजे त्याचीही मकर रास असताना राशीस्वामी शनी मात्र तूळ राशीचा आहे, उच्च राशीचा. तिसऱ्याचा शनी चंद्र मकर राशीत असतानाच मेष या नीच राशीमध्ये. मग जरी या तीन माणसांची रास मकर असली, जरी पेपरामध्ये तीनही माणसं मकर राशीचंच राशी भविष्य वाचत असले किंवा राशी वर्णन पुस्तकात वाचत असले तरी मकरेचे गुणधर्म या व्यक्तींमध्ये वेगवेगळ्या प्रकारे अनुभवाला येतील. म्हणजेच ज्योतिषशास्त्राच्या वाङ्मयामध्ये, अभ्यासामध्ये जे वर्णन दिलेलं असतं त्या राशीचं टेम्पलेट वर्णन असतं, ते जसंच्या तसं ती रास असलेल्या माणसांना लागू करायचं नसतं. एक बेसिक लेवलला त्या राशीचे गुणधर्म प्रत्येक व्यक्तीत आढळतात हे निश्चितपणे, पण त्यामध्ये बरंच मोठं मॉडिफिकेशन होऊ शकतं परिस्थिती परिस्थितीनुसार. उदाहरणार्थ एखाद्याचा मेष राशीमध्ये चंद्र असताना तिथे budh असणं, चंद्र आणि budh मेष राशीमध्ये असणं, मग या माणसाची रास मेष असेल पण याचा स्वभाव, आणि एका माणसाचा चंद्र मेष राशीत असताना तिथे गुरु असणं किंवा शुक्र असणं, या माणसाचा स्वभाव यामध्ये बराच फरक असेल. दोघांचीही रास मेषच आहे, पण budh, गुरु किंवा शुक्र यांनी सुद्धा जो घटक, जो कार्य, जे कार्य या राशीच्या फलितामध्ये तयार केलं ते वेगवेगळं असणार आहे. हे मुद्दे अतीव महत्वाचे आहेत. आणि म्हणून तुम्ही जर आपला फलज्योतिषाचा संपूर्ण अभ्यासक्रम खंड दोन, जो संबंध राशी, ग्रहांची राशीगत फलं, त्यातलं कंपॅरिझन, त्यातलं मर्म उलगडणं ह्याच्यावर आहे, त्यात जर बघाल तर तिथे वारंवार वारंवार मी हे प्रतिपादन केलेलं आहे की हे राशीचे गुणधर्म आहेत, ते जसेच्या तसे त्या राशीच्या व्यक्तीला लागू पडू नयेत. आणि म्हणून मेष राशीचं हे कारकत्व आहे असं म्हणणं वेगळं आणि मेष राशीची माणसं अशी असतात असं म्हणणं वेगळं. सिरियस jyotish जर शिकायचं असेल तर हे कळणं अत्यंत गरजेचं आहे. बाकी विनोदी jyotish शिकायचं असेल, विनोद करायचे असतील तर भाग वेगळा आहे, मग त्याच्यावर ते वेगळंच लेवलला जातं. पण ज्याला सिरियस jyotish शिकायचं आहे त्याला हे कळणं अत्यंत गरजेचं आहे, कारण ह्याच्यावर तुमचं प्रेडिक्शन अवलंबून असणार आहे. राशीचे गुणधर्म कळल्यानंतर त्यातले ग्रहस्थितीनुसार ते फेरफार कसे होतील स्वभावामध्ये किंवा त्या राशीच्या दृग्गोचर होण्यामध्ये, हे कळणं तर ज्योतिषाला महत्वाचं आहे ना. एखाद्याचं मेष लग्न म्हटलं म्हणजे लग्न रास मेष म्हटली, पण मेषेतला मंगळ लग्नी आहे आणि मेषेतला शनी लग्नी आहे, ह्या दोघांच्या फलितामध्ये फरक आहे.
ह्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या असतात. त्यामुळे हा प्रश्न जरी वरवर दिसताना बाळबूत दिसत असला तरी तो ह्या सगळ्या कॉन्टेक्स्टमध्ये अतीव महत्त्वाचा आहे. आता संपण्याआधी एक सूचना. सात डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून गोचर, फलित आणि कालनिर्णय असे चार महिन्यांचे वर्ग आपले सुरू होत आहेत. दर रविवारी, सुट्टीचे दिवस वगळता, दर रविवारी, म्हणजे सणांच्या दिवशी सुट्टी असते ते वगळता, दु. साडेबारा पर्यंत, साडेदहा ते साडेबारा या वेळामध्ये आपले ते वर्ग होतील. तर ज्यांना कोणाला गोचर अगदी अगदी इत्थंभूतरित्या शिकायचं आहे आणि सर्वंकषरित्या शिकाय शिकायचं आहे त्यांनी आवर्जून या क्लासला ऍडमिशन घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळी माहिती दिलेली आहे. असेच प्रश्न आम्हाला विचारत राहा. उत्तम उत्तम प्रश्नांची उत्तरं द्यायचा आम्ही प्रयत्न करू. आत्ता थांबतो. श्री गुरुदेव दत्त. श्रीराम.